माझ्यासोबत अभिनेत्री मनवा नाईक जे आहेत. मॅडम, आज तुम्ही वोटिंग करून आलात, काय सांगाल, कशा प्रकारे रिस्पॉन्स दिसतोय?
ॲक्च्युली थोडासा कमी आहे रिस्पॉन्स असं मला वाटलं आता. म्हणजे नॉर्मली आम्ही जेव्हा मतदानाला मी बांद्रा ईस्टमध्ये आले तर खूप गर्दी असते, पण आज जरा थोडं कमी वाटतंय. पण कदाचित अ, जास्ती ठिकाणी डिवाइड केलंय म्हणून असेल कदाचित. पण अ, मी अजूनही आवाहन करेन की दिवस आहे आपल्याकडे अख्खा, त्यामुळे प्रत्येकाने मतदान करायलाच पाहिजे.
पण काय सांगाल, एक वेगवेगळे पक्ष निवडणूक लढत आहेत, लोकांना माहीत नाही कुणाचं काय सिम्बॉल आहे, तुमचं काय म्हणणं आहे त्याबद्दल?
मला वाटतं यावेळेस खूप जोरदार प्रचार झालाय मुंबईमध्ये. अ, दोन तीन दिवस तर अ, म्हणजे धुडगूस होता जवळजवळ. आपण बघितलं ट्रॅफिक जॅम्स होते मुंबईमध्ये दोन दिवस. त्यामुळे प्रचार खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे. अ, काही वर्षांपूर्वी ते मनामध्ये कन्फ्युजन होतं की कोणाचं सिम्बल कोणाला आहे, कोणाचं काय झालंय, पण आता मला वाटतं बऱ्यापैकी लोकांना क्लॅरिटी आलेली आहे आणि अ, ब- प्रचार मोठ्या प्रमाणात झालेला आहे अ, आणि सोशल मीडियामुळे प्रचार घरोघरी पोचलेला आहे. त्यामुळे मला वाटतं लोकांना क्लॅरिटी आहे. लोकांनी फक्त पुढे होऊन मतदान करणं गरजेचं आहे.
आणि तुमची काय अपेक्षा, अगर जे कोणी सत्तेमध्ये येईल त्यांनी काय काय कामं केली पाहिजे?
मला सध्या मॅक्सिमम कन्सर्न हा पोल्युशन इन मुंबईचा वाटतो. अ, मला स्वतःला एक दोनदा प्रचंड इथल्या बांद्रा ईस्टच्याच पोल्युशनचा त्रास झाला होता. त्यामुळे आत्ताच्या घडीला सर्वात आघाडीचा प्रॉब्लेम हा पोल्युशन आणि कन्स्ट्रक्शन इन मुंबई आहे. त्यामुळे त्याला काहीतरी सोल्युशन निघणं खूप गरजेचं आहे.
ते मनवा नाईकजी, कॅमेरामॅन दत्ता प्रसाद, किरण जाधव, आवाज इंडिया.